akot शहर पोलिसांनी 16 जानेवारी रोजी दोन युवकांकडून 2 देशी कट्टे व 9 जिवंत काडतूस जप्त केले होते. त्यांच्या माहितीवरून तिसरा साथीदार व मोरक्या यास देखील पोलिसांनी अटक केली असून त्यांची चौकशी केली असता आरोपीचे लॉरेन्स बिश्नोईसारख्या दिसणाऱ्या व्यक्तीसोबत व त्याच्या भावासोबत ऑडिओ व्हिडिओ इंटरनॅशनल कॉल झाल्याचे पोलीस तपासात समोर आल्याची माहिती पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी रविवारी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. akot शहर पोलिसांनी नाक्याजवळील पुलाखाली दोन युवकांना संशयास्पदरित्या हालचाल करीत असताना ताब्यात घेतले होते. त्यांच्याकडून 2 देशी कट्टे जप्त करण्यात आले. त्यांची आणखी चौकशी केली असता एक खाली मॅगझिन व 9 जिवंत काडतूस या आरोपींकडून जप्त करण्यात आले होते. या प्रकरणात akot पोलिसांनी अजय तुलाराम देठे वय 27 वर्ष राहणार धोबीपुरा akot व प्रफुल्ल विनायक चव्हाण वय 25 वर्ष राहणार अडगाव या दोघांना ताब्यात घेतले. त्यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल करून आरोपींना न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने त्यांना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली होती. त्यानंतर या आरोपींची सखोल चौकशी केली असता या देशी कट्टे व जिवंत काडतुसांचा मास्टरमाइंड तिसरा आरोपी शुभम रामेश्वर लोणकर वय 25 वर्ष राहणार नेवरी तालुका akot हल्ली मुक्काम भालेकर वस्ती वारजे पुणे हा असल्याचे समोर आले. त्याचा शोध घेतला असता तो मध्य प्रदेशात असल्याची माहिती मिळाली. मात्र पोलिसांना तो या ठिकाणावरून पळून गेल्याची माहिती मिळाली. त्यानंतर akot पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेने त्याला पुणे येथून 30 जानेवारी रोजी अटक केली. akot न्यायालयासमोर त्याला हजर केले असता आरोपीला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. त्यादरम्यान पोलिसांनी तपास केला असता शुभम लोणकर याच्या मोबाईलवरून इंटरनॅशनल गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईसारख्या दिसणाऱ्या व्यक्तीसोबत इंटरनॅशनल व्हिडिओ कॉल झाल्याचे समोर आले. तसेच लॉरेन्सचा भाऊ अनमोल बिश्नोई याच्यासोबत ऑडिओ कॉल असल्याचे पोलिसांच्या तपासात समोर आले आहे. यावरून akot शहरात आढळलेल्या 2 देशी कट्टे व जिवंत काडतुसांमागे मोठे गौडबंगाल असल्याची माहिती सध्या समोर येत आहे.
जानेवारीला akot येथे 2 फायर आर्म्स तसेच 9 राऊंड्स जप्त करण्यात आले होते. या तपासात सुरुवातीला 2 आरोपी हे अटक करण्यात आले आणि त्याच्यानंतर पुढची तपासमध्ये असा दिसून आला की पुण्याचा एक आरोपी यांनी ते सगळं ऑपरेशन गाईड केला होता आणि एक मिडलमॅन मार्फत अकोटला डिलिव्हरी देण्यात आली होती. पुण्याच्या आरोपीला 29 जानेवारीला ताब्यात घेण्यात आला होता. याची पुढची तांत्रिक तपासणीमध्ये असा दिसून आला की ह्या आरोपींनी तथाकथित लॉरेन्स बिश्नोईसोबत 2 वेळी व्हिडिओ कॉल केलेले आहे. तसेच याचा तथाकथित भाऊ अनमोल बिश्नोईसोबत पण एक ऑडिओ कॉल तसेच एक आणखी इंटरनॅशनल नंबरवरून ऑडिओ कॉल्स आहे. पुढची तपास akot सिटी तसेच LC मार्फत होत आहे आणि आम्ही सर्व रीतीने सर्व अँगलने तपास पुढची करत आहेत. इन्व्हेस्टिगेशनमध्ये नक्की समजणार आहे की काय उद्देश होता.
सर, आतापर्यंत किती लोक आहेत?
3 अट.
सर,